नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहो आईस्क्रीम. तर इथं मी दूध घेतले फुल क्रीम, ते चांगलं उकळून घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध आहे. आता ह्याच्यात साखर टाकून घेते. 4 चमचे, 5वा चमचा म्हणजे 5.5. आता हे आटून घेते, म्हणजे साखर विरघळून घेते. 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याच्यात दूध घालून त्याची पेस्ट बनवते थंड दुधाची. आता हे दुधामध्ये ओतून घेते आणि आता हे शिजवून घेऊया. 5 मिनटं शिजवून घेतलं आहे मी, असं घट्टसर झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेते आणि थंड होऊन देते. आता हे दूध थंड झालेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेतलं आहे आणि हे 2 ठिकाणी करून घेतले, 2 फ्लेवर देणार आहे. आता ही चॉकलेट पावडर, कोको पावडर आहे, आता ही टाकून घेते 2 चमचे आणि मिक्सरला फिरवून घेते. आता हे डब्यामध्ये ओतून घेते. आणि ह्याला झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून देऊ. आता राहिलेलं दूध ह्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हा ऑरेंज ज्यूस आहे, हा टाकून घेते आणि ऑरेंज फूड कलर आहे तो टाकून घेते आणि आता हे मिक्सरला फिरवून घेते. आता याच्यामध्ये थोडासा व्हॅनिला एसेन्स टाकून घेते. पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेते. आता हे ह्या डब्यात ओतून घेते. आता हा पण डबा फ्रीजला ठेवते, फ्रीझरला ठेवून देते आणि आईस्क्रीम करून घेऊया. 7 ते 8 तास आपण फ्रीजला ठेवून देऊया. बघा आता आपला आईस्क्रीम तयार झालेला आहे. मी इथं 2 मिनटं ताटामध्ये ठेवते. हे पण दोन्ही आईस्क्रीम तयार झाले. मी 1-2च मिनटं ह्याला ठेवते आणि काढून घेते. हे बघा, हे असं काढून घेतलं आईस्क्रीम. त्याच्या अशा वड्या कापून घेते मी. आता हे दुसरं पण काढून घेऊ. आता दुसरं पण आईस्क्रीम मी काढून घेतले. अशा प्रकारे आपले दोन्ही आईस्क्रीम तयार. अशा प्रकारे दोन्ही आईस्क्रीम आपले तयार झाले. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.